Mumbai Tak बैठकच्या पुढच्या सेशनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत Mumbai Tak Baithak, powered by MMRDA, Maharashtra Tourism, CIDCO, associate sponsor Saint Angelo's, Ajinkyatara Facilities आणि बेकविन.
खरं तर मराठीसाठी अत्यंत कडवट प्रेम, आणि तेही फक्त निवडणुकांच्या तोंडावर नाही, तर महाराष्ट्रात राजकीय दृष्ट्या दुष्काळ जरी असेल तरी सुद्धा मराठी माणसावर जर अन्याय होत असेल तर सगळ्यात पहिले धावून जाणार जर कुठला पक्ष असेल तर तो आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. पण मराठी माणसाला न्याय देण्यासाठी किंवा त्याच्या मदतीला धावून जाण्यासाठीची ह्यांची जी स्टाईल आहे, मग ते मारहाण असेल, त्यांची खळखट्याक आंदोलनं असतील, याच्यावर मात्र चौफेर टीका होते. खरोखर मराठीसाठी किंवा मराठी समोरच्याने बोलावं, परप्रांतीयांमध्ये मराठीसाठी ममत्व तयार व्हावं, या सगळ्यासाठी मारहाण करणं हाच एकमेव उपाय आहे का? मनसे म्हटल्यानंतर सध्याच्या घडीला याच सगळ्या विषयांवर आपल्याला चर्चा करावी लागणार आहे आणि त्यासाठीच आज आपण आमंत्रित केलेला आहे मनसेचे नेते बाळा नांदगावकरजी. पण बाळा नांदगावकर ह्यांच्याबद्दल आता बोलायचं झालं तर मला एक व्हिडिओ आठवतोय जो अगदी काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झालेला होता. uddhav Thackeray आणि raj Thackeray हे एकत्र एका मंचावर आले, पण त्याच्या मागे मंचावर उभे होते ते bala nandgaokar. ते अत्यंत भावूक झालेले होते आणि त्यांचे ते भाव कॅमेऱ्याने सुद्धा टिपलेले होते. uddhav Thackeray आणि raj Thackeray यांना एकत्र आणण्यासाठीचे प्रयत्न ते प्रत्यक्षात त्यांना एकत्र आलेला असताना पाहताना भावूक झालेले bala nandgaokar, काय नेमक्या त्यांच्या त्यावेळेला भावना दाटून आलेल्या होत्या. आणि आता अगदी काही वेळापूर्वी जसं शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेंनी सांगितलेलं आहे की जरी समोरासमोर किंवा आपल्याला उघडपणे दिसत असलं uddhav Thackeray आणि raj Thackeray एकत्र आलेले आहेत तरी पडद्यामागे मात्र आमच्याही भेटीगाठी सुरू आहेत असं त्यांनी कोडं टाकलेलं आहे. तर त्याही कोड्याचं उत्तर आपण समजून घेऊया. मी मंचावर आमंत्रित करते मनसेचे नेते बाळा नांदगावकरजी आणि ही मुलाखत घेतील आमचे सहकारी ओमकार वाबळे. bala nandgaokar यांचं स्वागत करण्यासाठी आमचे वरिष्ठ सहकारी अभिजित करंडे सर यांनाही मी विनंती करते की त्यांनी मंचावर यावं आणि नांदगावकर यांचं स्वागत करावं. धन्यवाद अभिजित सर, आणि आपण आता मुलाखतीला सुरुवात करूया.
Hello, thank you Anuja. म्हणजे जसं अनुजाने आत्ता त्यांचं इंट्रोडक्शन केलं, पण मला आत्ताची बैठक सुरू करत असताना तो 2017चा प्रसंग आठवतो की जिथे महाराष्ट्रातला एक नेता येतो, तो उघड उघड असं बोलतो की माझं राजकारण संपलं तरी चालेल, पण हे दोन भाऊ एकत्र आले पाहिजेत. त्यानंतर वरळीच्या डोमचा प्रसंग, जिथे दोन भाऊ एकत्र येतात, महाराष्ट्रात त्याचा सगळा गाजावाजा होतो आणि टाळ्या वाजवणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये, त्यानंतर शिट्ट्या वाजवणाऱ्यांमध्ये आणि अगदी त्या स्टेजच्या समोर फुगड्या घालणाऱ्यांमध्ये एक व्यक्ती असते आणि ती तो सगळा क्षण डोळ्यात भरून घेत असते. नाव आहे bala nandgaokar. नमस्कार, स्वागत.
म्हणजे राजसाहेब गेल्या 2-3 दिवसात काय बोलले किंवा आत्ता रिसेंटली आत्ता दुपारीच एक ट्विट केलंय, यावर मला विचारायचं आहे. पण पहिला प्रश्न मुळात हा आहे की हे सगळं घडलं कसं की दोन भावांनी सोबत यायचं, याच्या मागे फक्त मराठी हाच मुद्दा आत्ता तरी दिसतोय जो तुम्ही फोरग्राऊंड करताय, वारंवार सांगायचा प्रयत्न करताय, की ती परिस्थिती तयार व्हायला लागली किंवा त्याच्या आधी तुमचे काही कॉन्व्हर्सेशन झाले असतील, ते थोडा जरा किस्सा मला समजून घ्यायचा आहे की नक्की काय घडलंय. कारण याच्या आधी ती टाळी द्यायचा प्रयत्न झाला होता, तो पुढे गेला नाही. मग राजसाहेब स्वतः त्याच्यावर बोलले होते की उद्धव ठाकरेंनी रिस्पॉन्सच दिला नाही. तर नक्की घडलं काय, कारण तुम्ही त्या प्रक्रियेचा भाग होता. माईक आहे तिथे, माईक.
नमस्कार. ही गोष्ट खरी आहे की 2014ला सन्माननीय उद्धवजी यांनी भारतीय जनता पक्षाची आणि आमची म्हणजे शिवसेनेची त्या काळात युती तुटल्यानंतर त्यांनी तो प्रयत्न केला होता. 2017ला मी स्वतः गेलो होतो मातोश्रीला आणि त्यावेळी तो प्रयत्न केला होता. दुर्दैवाने त्यावेळेला त्याला यश आलं नाही दोन्ही वेळेला आणि त्याच्यानंतर काही विषयच येत नव्हता. आम्ही आमच्या पक्षाचं काम करत होतो, ते त्यांच्या पक्षाचं काम करत होतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या ह्या घटना घडल्या त्यामुळे ते पण बेचैन झाले असतील, इतर सगळे बेचैन झाले असतील, ती गोष्ट वेगळी. परंतु एक गोष्ट नक्की खरी आहे की आता ज्या घडामोडी घडल्या ते खरं पाहता या मराठीच्या विषयामुळेच आम्ही एकत्र आलो. त्यामुळे त्याच्या पूर्वीपासून काय चालू आमचं बोलणं होतं वगैरे वगैरे असं काही नाही. पण आमचे शेवटी कसं आहे की महाराष्ट्र सैनिक म्हणून मी किंवा पूर्वीचा शिवसैनिक म्हणून मी, आमची एकमेकांच्या भेटीगाठी होतच होत्या, बोलत होतोच. त्यावेळेला शिवसेनेमध्ये असताना आमच्या प्रचंड केसेस झाल्या. महाराष्ट्र सैनिक म्हणून केस झाली, महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक म्हणून पण आमच्या एकमेकांच्या विरुद्ध केस झाल्या. मला माहिती आहे अक्कलकोट स्वामी मंदिर आणि सेना भवन त्यावेळेला नारळफेक झाली होती. त्याच्यामुळे आम्ही सगळीच मंडळी कोर्टामध्ये एकत्र भेटायचोच. माझ्यावरती तर शिवसेनेच्या काळातल्या पण केसेस आहेत आणि महाराष्ट्र सैनिक म्हणून सुद्धा केसेस आहेत, पण एकमेकांना भेटत त्याला काय शेवटी कसं कुळ आणि मूळ माणूस विसरत नाही ना हो. कुळ आणि मूळ आमचं तेच होतं. त्यामुळे आम्ही एकमेकांना भेटत जरी होतो तरी अत्यंत प्रेमानेच भेटत होतो आणि त्याच्यामुळे झालं. परंतु मी त्या दिवशी raj Thackeray साहेबांनी आपल्या भाषणामध्ये डोममध्ये म्हणाले की याचं खऱ्या अर्थाने धन्यवाद सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना द्यायला पाहिजेत की त्यांनी हिंदीची सक्तीचं जे काही GR काढला आणि त्यामुळे दोघे भाऊ एकत्र आले.
नाही, पण आता तुम्ही फडणवीसांचा विषय काढला म्हणून आता मला विचारायचं आहे. मला आठवतं की त्याच्या आधी फडणवीस राजसाहेबांना भेटायला आले होते. आता मग माझा प्रश्न उलटा आहे की राजसाहेब जरी म्हणत असले की म्हणजे बाळासाहेबांमुळे नाही आले पण देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला एकत्र आणलं, तर माझं असं म्हणणं आहे, देवेंद्र फडणवीस राजसाहेबांना असं काय म्हणाले की तुम्हाला एकत्र यावं लागलं?
नाही, गोष्ट एक लक्षात घ्या, raj Thackeray साहेबांचा हा व्यासंग खूप वेगळा आहे. ते मैत्रीचे संबंध असो किंवा नाते संबंध असो, ते अत्यंत प्रेमाने जपत असतात. तुम्ही त्यांच्यावर टीका जरी केलीत तर ती टीका सुद्धा ती हसत खेळत येत असतात. तुम्ही त्यांचे दुश्मन नाही होत. ते परखडपणे स्पष्टपणे आपली विचार मांडत असतात आणि त्यामुळे त्यांचे मैत्रीचे संबंध हे सगळ्याच पक्षात आहेत. तुम्हाला आठवत असेल की पुण्यामध्ये पवार साहेबांची ज्यावेळेला त्यांनी मुलाखत घेतली त्यावेळेला अशाच सगळ्या वावड्या उठल्या होत्या. तुम्हीच मीडियावाल्यांनी उठवल्या होत्या की आता राष्ट्रवादी आणि मनसेची युती झाली वगैरे वगैरे, नाही का? आणि त्याच्यामुळे ते देवेंद्र फडणवीस असोत, एकनाथजी शिंदे असोत किंवा पवारसाहेब असोत, सुप्रियाताई सुळे असोत किंवा अजितदादा पवार असोत किंवा इतर कुठल्याही, सगळ्यांना ते मित्र म्हणून भेटत असतात. व राजकारणाच्या पलीकडे ते हे संबंध जपतात. पण ज्यावेळेला त्यांना एखाद्या माणसाने जर चांगलं काम केलं तर ते कौतुकही करतात, त्याचं अभिनंदनही करतात. परंतु चुकीचं त्यांना वाटलं तर मग तुम्हाला माहिती आहे, लावरे ते व्हिडिओ पण दाखवतात, त्याची तुम्हाला ती कल्पना आहे. त्याच्यामुळे त्याचा स्वभाव आहे. म्हणून तुम्ही सांगड अशी घालू नका की देवेंद्र फडणवीस यांना भेटले आणि त्याच्यामुळे काय झालं काय, मला वाटत नाही तसं. ते मराठी भाषेविषयी आणि मराठी माणसाविषयी ती कधीही तडजोड करणार नाही, त्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
पण बघा, एखाद्या मुद्द्यावरती आपलं पटकन पटू शकतं, पण दोन माणसं एका पेजवर येण्यासाठी बफरिंग टाइम लागतो. आत्ता तोच पिरियड आहे का? त्याचं कारण असं आहे की एकीकडे uddhav Thackeray भाषणामध्ये हे म्हणतायत की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी, आणि दुसरीकडे राजसाहेबांचं आत्ताचे रिसेंट स्टेटमेंट्स, आत्ता मला असं वाटतं की काही वेळापूर्वी त्यांनी ट्विट केलंय काही क्लॅरिफिकेशन द्यायला, पण ते असं म्हणतायत की आत्ता लगेच पॉलिटिकली काही एकत्र नाही किंवा असा कदाचित स्टँड असेल त्यांचा, आणि मग जेव्हा निवडणुका असतील तेव्हा आपण हे सगळे पुढ्या गोष्टी पाईपलाईनमध्ये नेऊ. तर मग दोन्ही भाऊ मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले त्यासाठी कार्यक्रम केला, राजकीय दृष्ट्या एका पेजवर नाहीत.
नाही, तुम्ही कसं आहे, तुम्ही गरज नसताना नाही ती सांगड घालताय. लक्षात घ्या, समविचारी विषयांसंबंध जर एखादा माणूस आपल्या सोबत जर असेल तर त्याच्यासोबत बोलायला काय हरकत नाही. राजकारणामध्ये संघर्ष असतो, संवाद असतो, मतभेद असतात, या सगळ्या गोष्टी असतातच. मतभेद बाजूला ठेवून जर एखादी गोष्ट चांगली कोणाच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी घडत असेल तर हे सगळं बाजूला ठेवायला पाहिजे आणि त्याच्यात संवाद साधला पाहिजे आणि पुढे जायचा विचार केला पाहिजे, असं मला वाटते. आणि म्हणून त्यांनी त्या दिवशी पण सांगितलं, त्यांनी मराठी या विषयाची चौकट पण सोडली नाही. तुम्ही पाहिलं, त्यांनी त्यांच्या भाषणातून मराठी या विषयाची चौकट न सोडता त्यांनी मराठीची भूमिका ठामपणे मांडली.
आता तुम्ही म्हणाला की दोघांनी याबद्दल सांगड घालून पुढे जायचं असतं, आता असं म्हणणं आहे. आता येणाऱ्या काळात तर पुढे निवडणुका आहेत, निवडणुकांमध्ये दोघं मग सोबत जाणार नाही जाणार, मग याबद्दलचं अँबिग्युइटी क्लिअर कधी होणार या सगळ्यातली?
नाही नाही, विषय घ्या तुम्ही पुन्हा एक मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ह्या विषयाचा संबंध निवडणुकांशी लावता. निवडणुकांना खूप वेळ आहे हो.
निवडणुकांना खूप वेळ आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही म्हणजे आम्हाला असं वाटतंय की आमच्यापेक्षा जास्त घाई तुम्हाला झालेली दिसते आम्हाला काय, त्याच्यामुळे तसं काही नसतं. परंतु ठीक आहे ना, एखादा विषय घेऊन जर आपण एकत्र येऊन जर वाटचाल करतोय त्या विषयापुरतं तर काय अडचण नाही. आणि कुठे काही झालं तरी शेवटी कसं की दोन व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहेत, दोघांच्या वाटा वेगळ्या आहेत, दोघांचे पक्ष वेगळे आहेत. काय बाळासाहेबांनी त्यांच्या हयातीमध्ये एक प्रकारे दोन पक्ष एकाच विचारधारेचे त्यांना पाहायला मिळाले. त्याच्यामुळे दोघे काय त्या विषयावरती बोलू शकतात. आजच्या तारखेला तुम्ही जर पाहिलं तर मला तरी असं वाटतंय की प्रत्येक पक्षाला आपला आपला पक्ष वाढवायचा पूर्ण अधिकार आहे, घेऊन जाण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि आम्ही पूर्णपणे आमच्या पक्षाच्या विचारांना पुढे घेऊन जाण्याचे ठामपणे काम करत आहोत.
मराठी हा मुद्दा इंटरेस्टिंग आहे, त्याच्यावर हे सगळं घडलं सांगताय, पण ना टायमिंगवरती प्रश्न उपस्थित राहतात. म्हणजे मराठी माणूस म्हणून सगळ्यांनाच क्षण चांगला वाटला, माध्यमकर्मींपासून सगळ्यांनीच ते एन्जॉय पण केलं की काहीतरी आपल्या भाषेसाठी घडतंय, त्याबद्दल कोणाला शंका नाहीये. पण हे टायमिंग इतकं इंटरेस्टिंग आहे. तुम्ही म्हणता की निवडणूक अजून बराच वेळ आहे, पण ती जमीन भुसभुशीत करायची प्रक्रिया सुरू झाली काय आता?
नाही ना, पहिली एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही की इकडं जमीन भुसभुशीत नाही आहे. भुसभुशीत जमीन असल्या की raj Thackeray नेहमी बोलतात तिकडे घुशी जास्त घुसतात आणि आम्हाला घुशी घुसू पण द्यायचे नाही काय. त्याच्यामुळे योग्य वेळेला योग्य निर्णय होऊन जातो. अजून योग्य वेळ आली नाही आली त्याला अजून वेळच आहे ना. त्याच्यामुळे त्या विषयावरती किती भाष्य करायचं त्यापेक्षा त्यांनी त्यांच्या पक्षाचा विचार करावा, आम्ही आमच्या पक्षाचा विचार करतो. पुढचं पुढचं पाहता येईल काय करायचं ते. त्यामुळे त्या विषयावरती फार काही आपण किती जरी खोदून काढण्याचा प्रयत्न केला तरी काहीच होणार नाही असं मला वाटतंय. काय आणि राजकारणामध्ये कसं आहे की कोणत्या वेळेला बोलावं याचं निश्चितपणे भान मला पण आहे आणि लक्षामध्ये, त्याच्यामुळे वेळावरती आम्ही बोलूच सगळं.
बरं, पुढे यायचं म्हणून मी तुम्हाला म्हणजे मुद्दाहून तो प्रश्न यासाठी विचारला होता की दोन्ही भावांनी एकत्र यावं ही जर महाराष्ट्राची इच्छा आहे असं संजय राऊत क्लेम करत असतील किंवा उद्धव ठाकरेंच्या बाजूने हे क्लेम होत असेल, अगदी भाषणात ते म्हटले की सोबत राहण्यासाठी आलोय म्हणून तो प्रश्न तुम्हाला होता.
नाही नाही, माझ्या मनात इच्छा जरी असली, महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसांच्या मनात जरी इच्छा असली तरी सुद्धा त्या दोघांचे पण मनात इच्छा असली पाहिजे. उद्धव साहेबांनी इच्छा बोलून दाखवली असं तुमचं म्हणणं आहे, raj Thackeray त्या विषयापुरतं बोलून दाखवलं, पण तुम्ही एकंदरीत जर ते भाषण ऐकलं तर त्या भाषणामध्ये raj Thackeray साहेबांची एक शेवटची ओळ आहे, ते तुम्ही दुर्लक्ष केलं असं मला वाटतं. त्यावेळेला ते त्या असं भाषणात शेवटच्या ओळीत म्हणाले की बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल असं बोलले होते ते. याचा अर्थ ते झालं का? नाही, त्याला वेळ असतो ना. परंतु कुठल्याही गोष्टीचा एवढं घाई करून उतावळेपणा करून असं होत नाही काही गोष्टी. तर ते एक प्रोसेस असते, कुठली कोणासोबतही करायला त्याला एक प्रोसेस असते आणि ती संपूर्ण प्रोसेस झाल्याशिवाय तर कोणतीच गोष्ट होत नाही. कारण मला तरी सध्या काही दिसत नाही. बरं, आमचा जन्म झाल्या तारखेपासून 2007 सालापासून आम्ही एकटेच लढतो आहोत. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा दिला होता. बाकी तो गेले कित्येक निवडणुका आम्ही एकट्याच लढलेले आहोत आणि त्यामुळे आम्ही आमची जी भूमिका आहे त्यासाठी आम्ही आमचं काम चालू ठेवलेलं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये भूमिका काही आम्ही बदललेली नाही असं मला वाटतंय.
ठाकरे ब्रँडबद्दल खूप बोललो जातं आता या सगळ्याबद्दल, आणि अर्थात मला असं वाटतं की तो ठाकरे ब्रँड कुठल्या एका स्पेसिफिक व्यक्तीबद्दल नाही, तर दोन भावांबद्दल, कारण या ना त्या कारणाने दोघं जण बाळासाहेबांचाच वारसा सांगत असतात प्रत्येक वेळी. तर मुद्दा असा आहे की मग आता ठाकरे ब्रँड जर ॲज अ ब्रँड म्हणून एस्टॅब्लिश होत असेल तर आज आत्ता परिस्थिती अशी राजकारणात की भाजपसारखा अत्यंत मोठा पक्ष आहे, जो पक्ष प्रचंड कॅल्क्युलेटिव्हली खेळतोय राजकारणामध्ये, किंवा त्यांचे इक्वेशन्स आहेत, त्यांची प्रचंड यंत्रणा कामी लागली. या सगळ्यांपुढे ठाकरे ब्रँड म्हणून नक्की कशा पद्धतीने पुढे जाणार हा सगळ्यात महत्वाचा आत्ता इश्यू.
पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ब्रँड वगैरे असं काय नसतो. ब्रँड हा मार्केटमध्ये असतो, बाजारात. हे ब्रँड ते ब्रँड. ठाकरे एक विचारधारा आहे, ठाकरे एक शैली आहे आणि ती विचारधारा घेऊन ते आलेली आहे. ती विचारधारा महाराष्ट्रातल्या लोकांना आवडते आणि ती विचारधारा घेऊन जाण्याचे काम ते करतायत. आणि मला असं वाटतं की ती विचारधारा घेऊन पुढे जातील आणि मराठी माणूस त्या विचारधारेवरती प्रेम करतो, त्यांना त्यांची भाषाशैली आवडते. मग त्याला तुम्ही ठाकरे बाणा म्हणा, ठाकरे भाषा म्हणा, जे काय बोलायचं ते तुम्ही बोला. परंतु मला असं वाटतं की या विषयामध्ये काय मराठी माणूस ज्या पद्धतीने एकत्रितपणे बोलतोय त्या तिथे दोघा भावंडांनीच विचार करण्याची आवश्यकता आहे. काय करायचं, काय करायचं, नाही करायचं ते त्याप्रमाणे ते विचार करतील असं मला वाटतंय.
ते दोघं ठरवतील. पण आत्ता हे म्हणजे तिकडे बघतो आपण की बिहार इलेक्शन पाईपलाईनमध्ये आहेत, महाराष्ट्रामध्ये तुम्ही म्हणताय निवडणुकांना उशीर आहेत, पण निवडणुकांबद्दल चर्चा तर सुरू झाली अगदी नक्कीच. अशा वेळी हे वोट्स कन्सोलिडेशन किंवा त्याच वेळी मराठी विरुद्ध गुजरातीचा वेगळा मुद्दा काहीतरी निघणं, त्यावेळी मराठी हिंदी भाषेंवरून गोष्टी फोरग्राऊंड होऊन कोणीतरी येऊन त्याच्यावरती फ्रंट फुटवर येऊन खेळणं, या सगळ्या एका षडयंत्राचा भाग तुम्हाला जो वाटतोय राजकीय नेता म्हणून, अदरवाईज मराठी म्हणून आपण सगळे भावनिक आहोतच.
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की आम्ही कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही आहोत.
मराठी आमची भाषा आहे आणि आमच्या मातृभाषेवरती आम्ही प्रेम करायलाच पाहिजे. किंबहुना माझं म्हणणं एवढं असं आहे की जर या महाराष्ट्रामध्ये आपण आपल्या रोजगारासाठी, उद्योगधंद्यासाठी, कशासाठी येत असाल तर आपल्याला मराठी शिकायला पाहिजे, ती अनिवार्यता असली पाहिजे. त्याचा फायदा नाही तुम्हालाच होतो, नाही होत अशातला भाग नाही. याचा अर्थ आम्ही हिंदीच्या विरोधात आहोत का? नाही, आम्ही हिंदी बोलतो. आमचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही पहिलीपासून पाचवीपर्यंत सक्तीची करू नका. एवढं छोटंसंच म्हणणं होतं जे पूर्वी नव्हतं सक्तीची. लक्षात तुम्ही आता इंग्रजी, आता आमची मुलं इंग्रजी माध्यमच्या शाळेत जातात. अरे पण आमची मुलं मराठी आमच्या घरात बोलतात, त्यांच्यावर संस्कार आमचे मराठीचेच आहेत. आलं का लक्षामध्ये? आणि त्याच्यामुळे हिंदी भाषेच्या विरोधात आम्ही नाही. गुजरात आणि काय कसे काही हिंदी भाषिकी खूप लोक आहेत, मराठी, गुजराती, मारवाडी भाषिकी खूप लोक आहेत ज्यांनी महाराष्ट्रासाठी काहीतरी केलेलं आहे ना. पिढ्यानपिढ्या ते इथे लोक राहत आहेत, ते आमचे नाहीत का? त्यांना ज्यावेळेला आम्ही आमचे समजतो त्यावेळेला त्यांनी आम्हाला आमचे समजायला नाही पाहिजेत का? बरं, तुम्हाला हिंदी येत नाही ना, तुम्ही बोला आम्हाला हिंदी येत नाही, आम्ही शिकण्याचा प्रयत्न तर करतोय, आम्ही कुठे काय बोलतोय. आणि मग तुम्ही कसं होतं, तुम्ही एक लक्षात घ्या, आरेला कार्य होतं, सगळ्यांच्या बाबतीत होतं का? कोणतरी एखादा करतो आणि त्याचा सगळ्यांना त्रास होतो. मग माझं असं म्हणणं आहे, कुठलीही गोष्ट, आता मी तमिळनाडूला गेलो आणि एखाद्याने मला बोललं मला तमिळ भाषा येते, मी बोललो मी ट्राय करेन बाबा, शिकण्याचा प्रयत्न, बोलायला अडचण काय, पण मी बोलणारच नाही. हे जर मी गुरमीत बोललो तर ते मला काय करतील? साधा विचार आहे. आम्ही कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही आहोत, पण आमच्या भाषेचा सन्मान तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून केलाच पाहिजे.
बरं,
ही मागणी काय चुकीची नाहीच आहे ना. मीरा भाईंदरला जे प्रकरण घडलं त्यात तो मुलगा माणूस जो बोलला असता की मला हिंदी अजून बोलता येत नाही, मी प्रयत्न करेन, विषय संपला असता.
ते घडलं नाही म्हणून तिथे ती प्रतिक्रिया होती.
हा, अहो कसं आहे, आम्ही कोणाला काय लिहून देत नाही तुम्ही हे करा ते करा.
ते घडलंच नाही म्हणून तो प्रतिक्रिया द्यायला.
कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्याला काय करू शकता तुम्ही? ह्या घटना घडतात ते आम्हाला काय आवडतात का?
एक वेगळा प्रश्न म्हणजे मधल्या काळात तुम्ही म्हणाला होता की uddhav Thackeray चे दरवाजे काय तुमच्यासाठी कधी बंद झालेले नव्हते, तुमचे वैयक्तिक संबंध कायम तिथे चांगले होते. तुम्ही जेव्हा बाहेर पडला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत त्यावेळी तुम्ही बाळासाहेबांना सांगून बाहेर पडला होता या सगळ्यामध्ये.
हो,
आता मुद्दा असा या सगळ्याबद्दल की तुमचं तर रिलेशन सगळीकडे चांगले होते, पण आज ग्राउंड रूटला ज्या कार्यकर्त्यांनी इतके वर्ष एकमेकांना अंगावर घेतलं, अगदी तुमच्या शिवडीसारख्या मतदारसंघात चौधरींचा असेल किंवा माहीममध्ये तर अमित ठाकरेंचं ते सीट गेलंच, म्हणजे असं झालं की त्यांना हार पत्करावी लागली. अशा ठिकाणी कार्यकर्त्यांचं मनोमिलन होणार कसं आता?
नाही, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, हे सगळी कार्यकर्ते मंडळी एकाच मुशीत तयार झालेली आहेत. मगाशी मी एक शब्द वापरला, कुळ आणि मूळ.
ऋषीचं कुळ आणि नदीचं मूळ माणसांनी विसरू नये. आलं लक्षामध्ये? ते त्या विचारधारेत सुरू तयार झालेली मुलं आहेत. आता काय आहे की आम्ही नशिबवान आहोत की raj Thackeray साहेबांकडे प्रचंड प्रमाणामध्ये यूथ आहे. अजून तो पाहिजे तेवढा तेवढा परिपक्व जरी झालेला नसता यूथ, तर तो त्यांच्यावर जीव वाहून टाकणार यूथ आहे ना, तो यूथ आहे. त्याच्यामुळे शेवटी का कुठल्याही मतदारसंघामध्ये युती आघाडी ज्यावेळेला होते ना त्यावेळेला त्याच्यावरती बसून मार्ग काढता येतो. मी माझ्या डोळ्यासमक्ष त्या काळातही पाहिलेली आहे. प्रमोद महाजन साहेब आणि मुंडे साहेबांनी बाळासाहेबांसोबत मिटिंग केल्यानंतर त्यावेळेला raj Thackeray साहेब होते. त्यावेळेला 117चा आकडा आणि 171चा आकडा मिळून 9, इकडे 171 इकडे 117, हे raj Thackeray साहेबांनी दिलेलं प्रपोजल, तुमचं 9 आमचं 9, ते त्या काळामध्ये raj Thackeray साहेब आणि प्रमोद महाजन मिळूनच ते केलं होतं. आणि नंतर मग सीटच्या बद्दल ते होत असतं. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही कुठल्या अडचणी कोणाच्या बाबतीत येतील, पण अजून तसं काहीच नाही. परंतु निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्हाला जी काय तयारी करायची आहे ते आम्ही करतो, सर्वांनी करत राहणार आहोत.
आता जस्ट एकनाथ शिंदे गेले याच्या आधी, त्यांना विचारलं की ते शिवतीर्थावरचं स्नेहभोजनाचं नक्की काय झालं, तुम्ही त्या सगळ्याचा भाग होता, ते तुमचं व्हर्जन काय नक्की त्याबद्दल?
ते कसं आहे, एकनाथ शिंदे माणूस वाईट नाही. एकनाथ शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आमचे जवळचे मित्र आहेत. आता पण ते मगाशी म्हणाले की मी कॉमन माणूस आहे, ही गोष्ट खरी आहे की मी त्यांचा प्रवास पाहिलेला आहे. ठाण्याचा चार्ज माझ्याकडे होता, त्याला मला तो प्रवासाचा पूर्णपणे माहिती आहे. त्याच्यामुळे आणि कार्यकर्ता म्हणून ते आजही कार्यकर्त्यासारखे आहेत, कार्यकर्त्यासारखेच वागतात, त्याचा आम्हाला निश्चितपणे आनंद आहे. पण शेवटी कसं असतं की आता त्यांना त्यांचा पक्ष वाढून पुढे न्यायचा आहे, आम्हाला आमचा पक्ष वाढून न्यायचा आहे. पण raj Thackeray साहेबांचे संबंध सगळीकडे उत्तम प्रकारचे असल्यामुळे समजा आता मी तुमच्या घरी जर आलो तर तुम्ही माझा पाहुणचार करणार की नाही करणार? तुम्हाला आठवतंय का ज्यावेळेला लोक राजसाहेबांकडे भेटायला मित्रमंडळी कोण ना कोण येत होते, त्यावेळेला संजय राऊत साहेब काय बोलले होते की raj Thackeray साहेबांनी कॅफे खोललाय म्हणून, आठवतंय तुम्हाला? बोलले होते ते. त्याच्या raj Thackeray संजय राऊत जरी आले असते तर त्याचंही स्वागत केलं असतं, ती काय अडचण नव्हती. त्यामुळे कोणी कोणाकडे जावं याचा अर्थ तुम्ही युती आघाड्यामध्ये लावणार तर त्याला आम्ही काहीच करू शकत नाही. पण raj Thackeray साहेब सगळ्यांचंच स्वागत करतात, त्यांचा स्वभाव येतो. तुमचे संपादक त्यांच्यावरती टीका करणारे संपादकांचे स्वागत करतात, तुमचे पत्रकार त्यांच्यावरती टीका करतात त्यांचे स्वागत करतात. ते कुठेही राग दुस्वास मनात ठेवतच नाहीत. त्यांचा म्हणजे तुम्ही त्यांचं नावच raj Thackeray असल्यामुळे ते केवळ नावासारखे राजा नाही तर मनाने पण राजा माणूस आहे.
त्यांच्या स्वभावाबद्दल ऐकलेलं आहे बरंच आणि भेटल्यानंतर काही अनुभव येतात, हा भाग वेगळा. शेवटाकडे चाललो आपण म्हणून एक मगाशी मी म्हणजे एक गोष्टी अपूर्ण राहिली यातली की आपण मराठी माणूस म्हटल्यानंतर आपल्या भावना किंवा आपले इमोशन्स या सगळ्या गोष्टी म्हणतो, माणूस प्रचंड हळवा आहे, पण याच्या पलीकडे जाऊन याला समांतर चालणारं एक राजकारण सतत चालू असतं काही ना काहीतरी. तर आत्ताच्या घडीला ज्यावेळी हे दिसतंय की मराठीवरून माणसं एकत्र येतात, ही चांगलीच गोष्ट आहे, त्यात काही नाही, पण त्याला जो काही एक पॉलिटिकल गंध देण्याचा प्रयत्न होतोय नाही होतोय, किंवा मग raj Thackeray स्वतः सुरुवातीला या सगळ्याबद्दल बोलले, सगळ्यांना खूप एकदम उत्सुकता झाली होती आणि त्यानंतर परत राज ठाकरेंनी आत्ता असं सांगितलं की युतीच्या चर्चा अजून तरी काही या गोष्टी क्लिअर नाही आहेत, असं त्यांची बॉडी लँग्वेज तरी सांगते.
नाही, मग तसं ते कुठे बोललेलं पण नाही, युतीचं काय अजून क्लिअर कट नाही असं काही कुठे बोललेलो नाही. त्यांनी एवढं त्यावेळेस ते म्हणाले, नाही त्यांचं ट्विट जरी आले पण त्या विषयावरती चर्चाच नाही काय, तर त्या विषयावरती कसं काय भाष्य करणार ते तरी तुम्ही सांगा.
आता ट्विटही रिसेंटली केलं त्यांनी.
परंतु तुम्ही इकड तिकडचे वाक्य जोडून ते कनेक्ट करता, त्याला आम्ही काय करू शकतो तुम्ही सांगा ना. आम्ही काहीच करू शकत नाही त्याला. याचा अर्थ भविष्यामध्ये काय होत नाही होत असं काय नसतं ना. राजकारणामध्ये कोण कोणाचा कायमचा शत्रू नसतो आणि कोण कोणाचा मित्र नसतो.
शक्यता असते सगळीकडे, शक्यता सगळीकडे राहते राजकारणात.
शक्यता तर कुठे होऊ शकते ना. कोएलिशनचं सरकारच आली जिकडे तिकडे. तुम्ही विश्वास म्हणजे विचार तरी केला होतात का की काँग्रेस आणि शिवसेनेची युती होईल म्हणून? झाली ना. तर ह्या घटना घडत असतात. त्याच्यामुळे तुम्ही कशा अँगलनी त्याच्याकडे बघताय त्याच्यावरती विचार आहे. बरं, काय करायचं आहे तर तुम्ही बोलून आम्ही करणार आहोत का? तसं होत नाही.
दोन भाऊ ठरवणार, ते दोन भाऊ ठरवणार.
हा, ते दोन आहे भाऊ काय ठरवायचे ठरवतील, परंतु मराठी माणसांना वाटतंय तसं, आणि त्यांना का वाटू नये? ठाकरे कुटुंबावरती जे प्रेम करतात तर त्यांना वाटतं ते साहजिकच आहे. आणि आमचं त्याच्याविषयी काय म्हणणंच नाही. तुम्ही मराठी आहात, तुम्हालाही वाटत असेल, त्याचा आम्हाला आनंद आहे, आमचं काय म्हणणं नाही. त्याच्यामुळे तो विषय आपण किती लावून धरायचा त्याचा विचार करावा लागतो.
शेवटचं पटकन एक रॅपिड फायर 3 प्रश्न. महायुती की uddhav Thackeray?
काय
महायुती की uddhav Thackeray?
त्याचं आता उत्तर देण्यात काय पॉईंटच नाही ना.
मग देवेंद्र फडणवीस की शरद पवार?
अहो, सगळी माणसं चांगली आहेत, पवारसाहेब पण चांगले.
तुमच्यासाठी पॉलिटिकली कोण तुम्हाला कन्व्हिनियंट वाटतं?
माझ्या दृष्टीने पॉलिटिकली raj Thackeray हा माझ्यासाठी एकदम योग्य माणूस आहे, माझ्यासाठी नाही महाराष्ट्रासाठी सुद्धा. आणि मला माहिती आहे की raj Thackeray अत्यंत परिपक्व राजकारणी आहेत. त्यांना माहिती आहे की महाराष्ट्राचं हित, मराठी माणसाचे हित आणि पक्षाचं हित कसं साधायचं आणि कुठे गेल्यानंतर साधता येईल त्याच्यात त्यांना पूर्णपणे कल्पना असल्यामुळे ते आपल्या पक्षाला पुढे घेऊन जाऊ शकतात आणि आपली विचारधारा या महाराष्ट्रामध्ये रुजवू शकतात.
शेवटचा प्रश्न, आदित्य ठाकरे की अमित ठाकरे?
मला असं वाटतं की दोन्ही तरुण आहेत, दोघेही आपापल्या जागेवरती उत्तम प्रकारचं काम करतायत. सन्माननीय आदित्य ठाकरे यांना प्रोसेसमध्ये जाण्याची संधी मिळाली, त्यामुळे त्यांना अभ्यास करायची संधी मिळाली. मंत्रिमंडळामध्ये गेल्यानंतर किंवा विधानसभेत गेल्यानंतर बरेचशा गोष्टींचं ज्ञान प्राप्त होतं, माहिती मिळते. मंत्रिमंडळात गेल्यानंतर अधिकारी वर्ग इन्फॉर्मेशन प्रचंड देतो काय, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जरा जास्त इन्फॉर्मेशन येते. परंतु दोन्ही ठाकरेच आहेत,
दोन्ही ठाकरेच आहेत. खूप खूप धन्यवाद बाळाभाऊ तुमचे.
हे लक्षात घ्या. आभारी आहे आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
महाराष्ट्रात मराठी फक्त भाषेपुरतं नाही तर त्याच्या अनुषंगाने चालणारं राजकारण, मराठीवर आत्ता बोलणारे प्रॉमिनेंटली नेते आणि त्याच्या अनुषंगाने घडणाऱ्या सगळ्या गोष्टी, या संदर्भातल्या बऱ्याच गोष्टी त्यांनी आता आपल्याला सांगितल्या आणि येणाऱ्या काळातही आपण भेटत राहणार आहोत या सगळ्याबद्दल. बाळाभाऊ खूप खूप धन्यवाद. आणखी काही महत्वाच्या मुलाखती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचतोय. Mumbai Tak बघत राहा.